गोरक्षकांनी पकडला कत्तलीसाठी जनावरे वाहून नेणारा ट्रक. पुणे जिल्ह्यातील कात्रज येथील घटना. कत्तलीसाठी जनावरे वाहून नेणारा ट्रक बार्शीवरून मुंबईकडे जाणार आहे अशी माहिती गोरक्षकांना मिळताच तात्काळ गोरक्षक पैलवान बाळाभाऊ गोरे, अध्यक्ष छावा गोशाळा गोरक्षक संघटना भोर तालुका यांनी आपले सहकारी गोरक्षक मित्र पैलवान राहुल भाऊ कदम यांच्यासह गोरक्षकांनी गोशाळा संघटनेच्या वतीने तसेच संस्थापक अध्यक्ष मार्गदर्शक पैलवान आप्पा आखाडे व अध्यक्ष सुनील जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली मिळालेल्या माहितीनुसार एशियार वाहन क्रमांक एम एच झिरो तीन जी चौसष्ट तेरा या गाडीचा पाठलाग करून कात्रज गोकुळ नगर येथे पकडले. सदर गोरक्षकांनी वाहनाची चौकशी केली असता वाहन कत्तलीसाठी पंचवीस ते तीस म्हशी बार्शीहून मुंबईकडे वाहून नेत असल्याचे गोरक्षकांच्या निदर्शनास आले. गोरक्षकांनी पकडलेली गाडी तात्काळ कात्रज पोलीस स्टेशन येथे नेली. कात्रज पोलीस स्टेशनकडून सदरील वाहनावर व संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल केला असून कत्तलीसाठी नेण्यात येणाऱ्या जनावरांची सुटका करून त्यांना हडपसर गोशाळा येथे सुखरूप सोडण्यात आले आहे. सदर घटनेविषयी पुढील तपास कात्रज पोलीस स्टेशन करीत आहे.